मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात MIM पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढविणार आहे. ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासह शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी MIM पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला स्वबळावर सामोरे जाणार असल्याची माहिती MIMचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. MIMचे राष्ट्रीय अध्यक्ष व बॅरिस्टर खासदार असदुद्दीन ओवेसी साहेब तसंच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब, महाराष्ट्र प्रदेश सचिव समीर साजिद बिल्डर तसेच MIMचे प्रदेश कार्याध्यक्ष व शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तालुक्यामध्ये MIM पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुका स्वबळावर लढविणार असल्याचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शेतकरी हा केंद्रबिंदू मानून MIM पक्ष आगामी काळात काम करणार आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बहुतांश तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्यासह शेतीचे मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. या प्रश्नाची सत्ताधारी पक्षाकडून सोडवणूक केली जात नाही. परिणामी शेतकऱ्यांचे प्रश्न दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत. त्यातच नैसर्गिक संकटाला बळीराजाला सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी आणि त्यांचे प्रश्न केंद्रबिंदू मानून MIM पक्षाच्या वतीनं आगामी नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढविण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे MIMचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी सांगितले. MIMचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात नुकतीच राज्यातील MIMच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये राज्यातील जिल्ह्यामध्ये असलेल्या स्थानिक प्रश्नांना सामोरे जात स्वबळावर निवडणुका लढविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफा पठाण मी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक MIM पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे, परंतु सबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी 30 ते 35 सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदमध्ये ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये 10 सीट आलते आमचे, तसेच जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी 10 सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये 7-8 सीट येतील अशी आम्हाला आशा आहे.
जिल्हाध्यक्ष म्हणून आता तुम्ही कुठं कुठं तयारी केलेली आहे आणि कशी कशी त्या तालुक्यात तयारी केली?
अक्कलकोट असो, दक्षिण सोलापूर, सांगोला, बार्शी आणि मोहोळ अनेक ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहेत. पण ज्याला जे काही इच्छुक असतील, ज्यांना तिकीट कुठल्या पक्ष मिळालं नसेल तर MIM पक्षात तरी संपर्क साधावा असं मी आवाहन पण करतो.
कुठले कुठले निवड केली आता तालुक्यात? कुठल्या कुठल्या?
तालुक्याचे 4 तालुक्याचे अध्यक्ष निवड केलेली आहे आम्ही. बाकीचं आम्ही अजून 1-2 दिवसात जाहीर करतो. अजून
महाविकास आघाडीची बैठक होणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काय निमंत्रण आहे का काय?
निमंत्रण आहे आम्हाला, पण पक्षाच्या अध्यक्षाला इम्तियाज अली साहेबाला विचारून आम्ही ते निर्णय घेईल की ते मिटिंगला जायचं की नाही म्हणून.